हे सह्याद्री, सांगशील का माझा राजा कसा होता? हे सह्याद्री!
गेले दोन दिवस झाले ह्या तरुणाचा व्हिडिओ खूपच चर्चेत आला आहे. लोकांनी अक्षरशः या व्हिडिओला डोक्यावर घेतलंय. ज्याच्या त्याच्या स्टेटसला फक्त हाच व्हिडिओ पाहायला मिळतोय.
हे सह्याद्री, सांगशील का माझा राजा कसा होता? हे सह्याद्री, सांगशील का आमचा बाजीप्रभू कसा होता? हे सह्याद्री, सांगशील का आमच्या मावळ्या कशा होत्या?
परंतु दुसरी बाजू अशी की काही नेटेकरांनी या तरुणाला ट्रोलही केलंय, ते अशा पद्धतीने. यामध्ये लिहिलंय की गड किल्ल्यांवर कपल ट्रेड करणाऱ्या या दादाला सांगा महाराज कसे होते. कालपासून त्याचे स्टेटस लावत आहात, त्यानेच असे फोटो किल्ल्यावर काढलेत. आपण नेमकं कोणाला मोठं करतोय हे लक्षात घ्या, भावनिक होऊ नका. तर काही जणांनी प्रेयसीला घेऊन हा दादा गडावरती जातो अशा पद्धतीनेही या तरुणाला ट्रोल केलंय. आता यातून काही प्रश्न निर्माण होतात ते असे, खरंच आपण चुकीच्या माणसाला मोठं केलंय का? महाराजांच्या नावाचा वापर करून हा तरुण फक्त स्वतःच्या प्रसिद्धीसाठी हे करतोय का, की खरंच हा महाराजांचा खरा मावळा आहे? पाहुयात या मागची सत्यता.
प्रजापती वर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत योगी राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
मांडी तुझे दे कदा माझ्या उशाला, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार.
या तरुणाचं नाव आहे संतोष नेताजी माने. हा तरुण कोल्हापुरातील मार्केट यार्ड परिसरात राहतो. काहींच्या मतानुसार हा प्रेयसीला घेऊन गडावर जातो, पण माहिती करता ही तरुणी त्या तरुणाची प्रेयसी नसून बायको आहे. तिचं नाव अर्चना Santosh mane. त्यांचा दोन वर्षापूर्वीच प्रेमविवाह झाला असून ती बेळगावची आहे. दोघेही नवरा बायको नेहमीच गडकोटांवर स्वच्छता करण्यासाठी तत्पर असतात. ते विशाळगड, पन्हाळगड, पावनगड तसेच इतर किल्ल्यांवरती जाऊन महिन्यातून एकदा स्वच्छता मोहीम पार पाडतात आणि गड किल्ल्यांचं संवर्धनही करतात. पाहुयात संतोषचे आणखी काही व्हिडिओ.
जय शिवराय मित्रांनो. तर आम्ही आलेलो आहे इथे विशाळगडावर स्वच्छता मोहीम करण्यासाठी आणि इथे गडाची एवढी अवस्था बेकार झालेली आहे की इथं संपूर्ण कचरा म्हणजे दारूच्या बाटल्या हे बघा, तुम्ही बघू शकता, हे सगळं लोकांनी केलेलं आहे. आणि राजांनी त्यांच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी एवढं रक्त सांडलं, हे गडकिल्ले एवढे उभा केले आणि याचा वापर दारू पिण्यासाठी, पार्ट्या करण्यासाठी होत आहे. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्या महाराष्ट्रात जे गडकिल्ले आहेत त्यावर अशा घटना होत आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
या ठिकाणी आज आपण बघू शकता की जे काही कचरा सापडलेला आहे विशाळगडावर, अ, संपूर्ण प्लॅस्टिक बॉटल जमा केलेले आहेत. हे सगळे शिवभक्त आलेले आहेत, वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत, काही कोल्हापुरातले आहेत, सांगली, सातारा वगैरे अन्य भागातले आहेत. आणि तमाम या शिवभक्ताचं खरोखर मनापासून कौतुक करावं तेवढं कमी, कारण की कामधंदा नोकरी सोडून हे एका फक्त राजांसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी गडाची स्वच्छता करण्यासाठी आलेलं आहे. खरोखर या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन.
आता या सर्वावरून आपणच अनुमान लावूयात की आपण चुकीच्या माणसाला मोठं केलंय का? फोटोमध्ये दिसणारी ही तरुणी त्याची प्रेयसी नसून बायको आहे. त्यामुळे संतोषला ट्रोल करणाऱ्यांना संतोष काय म्हणतो तेही आपण पाहूयात.
जय शिवराय मित्रांनो. जी लोक मला ट्रोल करत आहेत किंवा काही चुकीच्या अफवा पसरवत आहेत त्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही दादांनो जे व्हायरल करलाय ते सगळं चुकीचं आहे आणि सातेरीवरचा फोटो घेऊन तुम्ही किल्ल्यावर आहे असं व्हायरल करत आहे ते अतिशय चुकीचं आहे. आणि माझा फोटो एकच पन्हाळ्यावरचा आहे, बाकी कोणते नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ती माझी कोणती गर्लफ्रेंड किंवा प्रेयसी नसून माझी बायको आहे. आणि छत्रपती शिवरायांनी हेच शिकवले की परस्त्री माते समान असते. तर तुम्ही स्वतःला सम विचार करा की तुम्ही किती शिवभक्त आहे, कारण परस्त्री माते समान असते एवढं तर लक्षात असू दे. प्रत्यक्ष माहिती घ्या, कन्फर्म करा आणि मगच चुकीच्या अफवा पसरवा, नाहीतर चुकीचं काही पसरवू नका, कारण ती माझी मिसेज आहे आणि एखाद्या परस्त्रीला माते समान मानणारा माझा राजा आहे, एवढं लक्षात असू दे. काही चुकीच्या अफवा पसरवू नका, एवढीच विनंती आहे. जय शिवराय.